लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आपण यांना पाहिलत का? सत्ताधारी आमदार आणि खासदारांचे नांदेडमध्ये लागले बॅनर. मनोज जरांगे पाटील हे गेल्या काही दिवसापासून उपोषण करत असून याकडे सत्ताधारी मराठा आमदार व खासदारांनी पाठ फिरवली आहे. त्याच्या निषेधार्थ आज आपण यांना पाहिलत का असे बॅनर नांदेड शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं लावण्यात आले आहेत. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्व आमदार खासदारांचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी हे आमदार खासदार कुठे भेटल्यास आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे. त्यांना विनंती करण्यात आली आहे की आपण मराठा समाजाच्या नावावरती मोठ्या प्रमाणात मतदान घेऊन निवडून आले आहात हे विसरू नये व त्यांनी लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांना आपला पाठिंबा द्यावा, अन्यथा यापुढचे परिणाम जे काय होतील त्याला त्यांनी सामोरे जावे अशी देखील आंदोलकांनी मागणी केली आहे. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं सत्ताधारी आमदार खासदारांचा निषेध व्यक्त करण्यात आला.